छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 64 खानपट्ट्यांपैकी 36 खानपट्टे चालकांनी आधीची मुदत संपल्यानंतर करारनाम्यांचं नूतनीकरण करून घेतलं. मात्र उर्वरित 27 खानपट्टे मालकांनी अद्यापही नूतनीकरण केलेलं नाहीये. अशा खानपट्ट्यांची तपासणी करून ते बंद करण्याचे आणि त्याचा अहवाल त्वरित सादर करण्याचे आदेश जिल्हा खनिकर्म कार्यालयाकडून सर्व तहसीलदारांना वारंवार देण्यात आले, परंतु तहसीलदारांनी देखील आदेशाची पायमल्ली केली आहे. पाहुयात त्यासंबंधितला हा सविस्तर रिपोर्ट.
परवाना न घेतलेल्या खाणपट्ट्यांवर 100पेक्षा अधिक अवैध स्टोन क्रेशर कार्यरत असल्याचं दिसून येत आहे. या अवैध स्टोन क्रेशरला अभय कोणाचे असा प्रश्न उपस्थित केला जातोय. जिल्ह्यात जवळपास 150 स्टोन क्रेशर सुरू असून खदानीमधील दगड फोडून क्रेशरने त्याचे तुकडे केले जातात. जिल्हा प्रशासनाने जवळपास 64 दगड खाणींना परवानगी दिली होती. पर्यावरण समितीची अनुमती संपल्यानंतर त्यापैकी 37 खाणपट्टे चालकांनी कराराचे नूतनीकरण करून घेतले होते. परंतु अद्यापही 27 खाणपट्टे धारकांनी परवान्याचे नूतनीकरण केले नाही. परवाना नसलेल्या खाणपट्ट्यांवर 100पेक्षा अधिक स्टोन क्रेशर कार्यरत असून त्यांनी जिल्ह्यातील बहुतांश डोंगर पोखरून भुईसपाट केले आहे. तत्कालीन अप्पर जिल्हाधिकारी अरविंद लोखंडे यांनी परवाना संपलेल्या खदानी बंद करण्याचे आदेश दिले होते, परंतु या पत्राला तहसीलदारांनी फारसे गांभीर्याने घेतले नाही. काही तहसीलदारांनी माहितीच दिली नाही, तर काहींनी अवैध स्टोन क्रेशर सील केल्याची खोटी माहिती दिली. हे लक्षात येताच लोखंडे यांनी जुलै 2024मध्ये धाडसी कारवाई करत छत्रपती संभाजीनगर तालुक्यात तब्बल 7 अवैध स्टोन क्रेशर चालकांवर गुन्हे दाखल केले, तर 5 अवैध स्टोन क्रेशर सील करून 56 लाखांचा दंड ठोठावला होता. मात्र त्यानंतर अशा अवैध स्टोन क्रेशरवर कारवाई करण्याचे धाडस कोणी दाखवले नाही. त्यामुळे खाणपट्टे मालकांनी नूतनीकरण न करताच दगडमाती आणि मुरमाचे उत्खनन सुरू ठेवले आहे. त्यामुळे बेकायदा खदानींना आणि अवैध स्टोन क्रेशरला तहसीलदारांचेच अभय असल्याची चर्चा आता सुरू आहे. अवैध स्टोन क्रेशर चालकांकडून मोठी माया मिळत असल्याने त्यांच्यावर कारवाई करण्यास तहसीलदार इच्छुक नसल्याची चर्चा रंगली आहे. त्यामुळे ज्या तालुक्यात अवैध स्टोन क्रेशर सुरू आहे त्या तहसीलदारांवरच प्रथम कारवाई होणे आवश्यक आहे, परंतु राजकीय वरदहस्त असल्याचीही चर्चा होते. या अवैध उत्खननात छत्रपती संभाजीनगर बेचिराख होताना दिसून येतोय. प्रशासन नेमकी कारवाई कोणावर करणार यावर सर्वांचे लक्ष लागले आहे.